क्या माझं मस्तक दुखाले क्लच ना. लय फिट.
कशाने दुखाले?
क्लच. बोला, मित्रांसोबत गप्पा मारा.
दिवसातून लाईव्हला गेला होता.
मग.
या मित्रांनो, या. नमस्कार सर्वांना, शुभ संध्याकाळ. रात्रीचे 9 वाजून 33 मिनिट झाले आहेत. आज थोडा वेळ मिळाला म्हणून म्हणलं थोडं लाईव्ह जावावं. मित्रांशी बरेच दिवस झालं गप्पा गोष्टी नाही त्या झाल्या, म्हणलं थोड्या गप्पा गोष्टी कराव्या म्हणून आज लाईव्हला आलो आहेत. किती जण येतात बघू आता लाईव्हला. या मित्रांनो, या पटापटा पटापटा या. आमची श्रावणी बी आलेली आहे. जेवण करायला गेलेत की काय मित्र कंपनी? अजून कोणीच आलेलं नाही. जेवण झालं नाही, ते जेवणावर बसला हो काय ताटावर? जेवण झालं का मित्रांनो? शुभ संध्याकाळ सर्वांना. तर काय चालू आहे मित्रांनो, काय नाही? बऱ्याच दिवसातून मी आलो आहे लाईव्हला. 8-10 दिवस झाला असेल. रोहित भोसले, काय चालू आहे? रोहित भोसले, काय चालू? झालं का जेवण?
रोहित आहे का?
हां.
कोण आपला?
जेवण केला का रोहित?
रोहित भैया.
कसा चालू आहे अभ्यास? कधी आहेत, काय आहेत का नाही भरती? काय प्रक्रिया कुठवर आले, कुठं नाही?
रोहित भैया का?
गुड न्यूज द्या लागा लवकर, भरती व्हा पटापटा. पोलिसात भरती होऊ द्या आमच्यातला एखादा माणूस.
मी कधी मारते बाई उजळा?
मार मार.
काय करा?
उजळा मार.
निघायला लागलंय. काय सांगायचं राव, काय झालं र? काय सांगायचं राव म्हणते. काय रे, काय झालं? काय न सांगण्यासारखं आहे का एवढं?
अरे, वर आला इथं.
ओ रोहित, काय दुखापत झाली काय? काय जेवला का नाही र?
रोहित, रोहित भोसले, मेजर, ओ मेजर या. सारखंच पाऊस चालू आहे. पाऊस लगा तुमचं ते आता ते वातावरणच आहे, डोंगराचा भाग आहे सगळा, जवळ सगळे डोंगरच आहे तिथं जवळ, त्यामुळं तिथं पाऊस जास्तच पडते ना.
त्याच्यामुळे
मैदानात जाता येत नाही का बाहेर मग?
हम्म.
हा तो बोला मित्रांनो, नमस्कार सर्वांना, शुभ संध्याकाळ. आज मित्रांनो बऱ्याच दिवसातून मी लाईव्हला आलेलो आहे. म्हणलं आमच्या मित्रांशी बऱ्याच दिवस जर गप्पा गोष्टी नाहीत तरी आमच्या यूट्यूब फॅमिलीसोबत थोडंफार महत्त्वाचं असं काहीतरी बोलावं म्हणलं. मित्रांनो, आज मी खुश आहे, आनंदाचा दिवस आहे. म्हणजे 2-4 दिवस झाले मला आपले यूट्यूब चॅनलवरती ॲडसन्स पिन आली. तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे आणि सर्वांच्या प्रेमामुळे आपलं यूट्यूबचे जवळजवळ 50,000 सबस्क्रायबर देखील पूर्ण झाले आहेत. तर असंच प्रेम आणि सपोर्ट मित्रांनो कायम सोबत आपल्या राहू द्या. तर तुम्ही दिलेलं आपलं जे हे प्रेम आहे त्याचा मी कायम ऋणी असेल मित्रांनो. तरी अजून देखील कोणी व्हिडिओज बघितले नसतील तर नक्कीच आपले जाऊन व्हिडिओ बघा. कसली पिन मिळाली आहे, रोहित म्हणतो आमचं कसली पिन मिळाली आहे. तर कसं असतं की आपलं यूट्यूब चॅनल आपण खोलल्यानंतर ते मॉनिटाईज झालेलं असतं. मॉनिटाईज झाल्यानंतर मात्र पुन्हा काही आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओ टाकतो, त्या व्हिडिओमध्ये ॲड येण्यासाठी आपल्याला त्या गुगल ॲड कंपनीला ॲप्लाय करावं लागतं. <clears throat> मग ज्यावेळेस ती तरी मग पिन कोड देते, ती एक पिन असतं, एका लेटरमध्ये 6 अंकी पिन येतो. तो पिन जेव्हा आपल्या मोबाईलमध्ये आपण टाकला जातो तेव्हा मात्र आपल्या व्हिडिओला ॲड चालू होतात आणि त्या ॲडमधून आपल्याला काहीतरी अर्निंग होते, म्हणजे पैसे मिळतात. अशा प्रकारचं ती एक प्रोसेस असतं. तर अशी पिन असते ती, तर ती पिन आपल्याला आलेली आहे, चालू झालेली आहे. म्हणजे इथनं पुढं आपल्याला म्हणजे अर्निंग चालू होणार थोडक्यात. तर अजून काय म्हणता काय नाही मित्रांनो, बोला, गप्पा गोष्टी करा. तुम्ही सांगा कुठले आहात, कुठल्या गावचे आहात. आम्ही आहेत सोलापूरच्या जवळचे कोंडेगावचे. आमचे नवीन फ्रेंड्स आले असतील तर त्यांना देखील विनंती आहे की नक्कीच आपल्या चॅनलवर या, व्हिडिओ बघा, आवडले तर नक्कीच सबस्क्राईब पण करा, लाईक पण करा. बघा, Sanjay Bhosale Vlog हे आपले चॅनल आहे. तुमचे व्हिडिओ असतात शेतातील, फॅमिलीसोबत संदेश स्वरूपाचे काही व्हिडिओ असतात. आजचा व्हिडिओ चांगला झाला आहे की, आजचा व्हिडिओ चांगला झाला आहे की? ओके ओके, धन्यवाद भाऊ. तू कुठला व्हिडिओ बघितला आपला हे शेतातला का? शेतातला व्हिडिओ झालेला आहे, चांगला झालेला आहे. बऱ्याच जण म्हणले खूप छान झालेलं आहे, गाणं पण छान जोडलं होतं आणि शेतातला व्हिडिओ केलेला होता मी.
तर मित्रांनो, नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब पण करा आणि आपल्या ह्या मराठी, एका मराठी माणसाला भरून असं साथ द्या, प्रेम द्या. यूट्यूबवर देखील, इंस्टावर असेल, फेसबुकवर असेल, सगळीकडे आपले Sanjay Bhosale या नावाने ID आहे. तर 50,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. लवकरात लवकर 100K करावं, ते तुमच्या हातात आहे. नक्कीच तुम्ही करचालच. व्हिडिओ आपले आवडले तर शेअर करत जावा. काय सांगू राणी, मला गाव सुटना. Okay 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 okay. तीच गाणं जोडलं होतं मी, आज सोडलं होतं. छान झालंय म्हणले बरेच जण म्हणले.
कुठलं सोडलं होतं?
शेतातील ते सगळे शेतातलं आपले एकत्र करून मी गाणं जोडलं होतं. रिसर्च केलं आपण ती छत्रीत धरलेलं.
हम्म. त्याला ते गाणं सोडलं होतं काय?
पुन्हा दोन तरी ऍड केलं पण ती पाणी पाणी पाजलेलं.
पप्पा, ते मोबाईल कुठं? पप्पा.
त्याला ते गाणं लावलं होतं तुला. हम साथ साथ.
तरी मी ती केलं.
पप्पा, ते मोठं कुठं आहे हो mobile?
SR creation, हाय हाय, नमस्कार नमस्कार क्रिएशनवाले.
दादा.
कुठून कुठून आहात, कोण कोण आहात, नक्कीच आम्हाला तुमच्या गावाचं नाव नक्कीच सांगा आणि एक लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा
दादा खाली.
कशाला?
मित्रांनो. बोला, काय चालू आहे, काय नाही तुमच्याकडे?
आणि दादा खाली का बसलाय?
पाऊस आहे का तुमच्याकडे? आमच्याकडे तर सलग मागटल्या 8 दिवस बराच पाऊस होता. बराच म्हणजे लय मोठा नव्हता, परंतु सारखा जिम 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 चालू होता. गाव कोणते? वैभव चव्हाण म्हणतात गाव कोणते? आमचं गाव आहे कोंडी गाव. सोलापूरच्या जवळ आमचं गाव आहे कोंडी, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूरमध्ये कोंडी गावात राहतो आम्ही. तुम्ही कुठल्या गावात राहता वैभव चव्हाण? कहाँ रहते हैं आप? बताइए आपका गांव का नाम.
मग जेवायलाच होतं पप्पा.
अरे अपने फ्रेंड ही ऐसे होते हैं, उनको कभी कभी रुलना पड़ता है, कभी हंसना पड़ता है. ऐसा होता है का तडे. जेवली का नाही?
जेवली.
पोट भरके?
पोट भर के, पेट भर के.
तो उपाशीच राहिली.
उपाशीच रह गई.
अर्धा पोट भरके उठती क्या? फुल पोट भरने का और उठने का ग? आम्ही को क्या बताते नहीं, कुछ नहीं, चालना बिलना जरा चांगला करने को बोलने का.
सालना क्या बनाई? सालना क्या बनाई थी?
बोला भावांनो, मित्रांनो. 50,000 सबस्क्रायबर झाले मित्रांनो आपले. मित्रांनो, खरं तर हा प्रवास खडतर होता. जसा एक जंगलातून वाट निघते, खडतर वाट असते, त्यातून आपण पार करून आपल्या यशापर्यंत पोचतो.
म्हणते. मोबाईल चांगलं दिसतं का पोरी असं असं असं.
तशाच प्रकारे आपलाही हा आपला हा प्रवास खडतरच होता. आपल्याला देखील वाटलं नव्हतं की कधी 50,000 सबस्क्रायबर आपले पूर्ण होतील, पण तुमचं प्रेम आणि सपोर्ट आणि सगळ्यांचे साथीमुळं आपण इथवर पोचले आहोत. तर मित्रांनो, असंच प्रेम कायम राहू द्या. लवकरात लवकर आपले 100K होणार आहेत, तर असंच सबस्क्राईब करा नक्कीच. आणि व्हिडिओ पण आपले आवडले तर शेअर करत जावा. आमच्या एका मराठी व्हिडिओला, मराठी माणसाला साथ द्या, प्रेम द्या भरभरून. मला अजून काय म्हणताय, तुमचं कोणतं गाव आहे, कुठल्या गावातून आमचे व्हिडिओ बघताय? माझा व्हिडिओ मित्रांनो कुठल्या कुठल्या गावात पोचला आहे किंवा आता सध्या जो मी लाईव्ह बोलत आहे ते हा लाईव्ह व्हिडिओ कुठल्या गावापर्यंत पोचला आहे, नक्कीच आम्हाला तुमच्या गावाचं नाव सांगा, म्हणजे आम्हालाही कळेल की आम्ही सध्या कुठंपर्यंत पोचलेलो आहोत.
काय सांगाव, काय काय सांगरान.
हे बघा, आमची ही आहे आमची लाडकी लेक, लेक माझी लाडकी श्रावणी, श्रावणी भोसले आमची आलेली आहे. श्रावणी भोसलेला आज संडे होता, संडेला आज तिला सुट्टी आहे शाळेला. आमची श्रावणीमध्ये योगासनामध्ये भाग घेतला होता आणि योगासनामध्ये तिचं थोडं चालू आहे प्रॅक्टिस. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली.
त्यांनी आले बघा मनीषा.
मनीषा सुरवसे आल्यात. हाय हाय, नमस्कार मनीषाताई, काय म्हणताय, जेवण वगैरे झालं का नाही? माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे, जयंतीनिमित्त खूप खूप साऱ्या शुभेच्छा. काही आहे दीदी, कशी आहे दीदी? दीदी कशी आहे असं त्यांना विचारायचं आहे.
काय? मी बरे आहे.
दीदी आहे, बरी आहे, छान आहे. <laughs> दीदी बोल की दीदी.
कशी आहे दीदी तू?
तू कशी आहे दीदी तू?
मग मग बोल की. मी ठीक आहे म्हणा.
SR creation like done, okay, thank you दादा. लाईक केल्याबद्दल अभिनंदन आपलं, त्या तुमचं मनापासून आभार.
कसं मोकलं राखून.
केस मोकळे कर ना.
केस.
<laughs> केस मोकळे कर म्हणते त्यांनी. <laughs> केस आमच्या बायडीचे मोकळे करायचे.
हे बघा, हे बघा, हे बघा आमच्या मुलीची केस. हे बघा केस, हे बघा केस, हे बघा केस.
केस वाढवलेला फायदा झाला की केस वाढवलेला फायदा झाला पाहिजे आता.
खूप छान केस आहे. अरे केस दे तुझी जरा मला. हा असं लावतो मी जरा थोडी.
एकीकडे आलं बाळा, मधभागी धर.
खूप
लॉंग आहेत, खूप मोठे आहेत म्हणते त्यांनी, खूप लांब आहेत म्हणजे काय, मला केस खूप आवडतात म्हणून ही जी केस मी लहानपणापासून कट केली नाही, ते थोडे छोटे असल्यापासून कट केली ती, परंतु त्यानंतर म्हणलं आता ही जी केस कट करायची नाही, ती मला केस आवडतात म्हणून मी स्वतःच तिची केस तिच्या आईला किंवा घरच्यांना आमच्या कट करून दिली नाही.
लांब आहे. राहू दे की, राहू दे, सोड.
वरच्या साईडचे केस एक साईडला करणार कंगीने, हां कांगव्याने वरच्या साईडचे केस एका साईडला कर म्हण.
कंगी.
तुला आता त्यांनी ती ही सांगायला लागली, ती ती गेल्यावर म्हणून ते कसं hairstyle सांगायला लागली तुला.
हा, hairstyle hairstyle hairstyle
<laughs> हा तो हा म्हणले त्यांनी, एक वरची साईडची एक केस एका साईडला कर म्हण.
hairstyle.
इथली अशी.
हा कशी करायची हो बाबा, असं एका कडून घ्यायची, मधनं घ्यायची का ह्या कडून घ्यायची?
थांबा मी करते.
हा कर, घे कंगी, कंगी घे. समोर कर म्हण, समोर कर.
समोर कसं करायचं?
कसं विचारा, कसं
कसं करायचं आता आपल्याला?
व्हिडिओ पाठवा.
होय.
अशी बाई इथनं घेऊन थोडी काढ वर आणि समोर काढ इथनं अशी बाळा.
आकडं.
हा, या असं करून पुढे काढ थोडं, समोर कर म्हणलं तसं असं.
कॅमेरा समोर कर, कॅमेरा समोर कर. हा
आणि तिथून थोडी काढ अशी, आणि तिथून अशी अशी करून अशी काढ पुढं.
थांबा, मला इथून भांग पाहिजे.
असं कंगव्या नुसतं असं असं ओढ की असं अशी रेष ओढ. हां, थोडं पुढं घे असं स्वतः करशील. लय मऊ असल्यामुळे लय होतं होतं केस.
अवघडच आहे बाबा. आयला जीवाचा तापच आहे हे काहीतरी.
मग जेवायला थोडा ताप आहे काय?
जुडा जुडा बनव म्हणताय.
जुडा.
माहित आहे? जुडा जुडा.
असं पिळ मार त्याला बाई, पिळ मारते. हो इकडे माझ्याकडे, मी मारते पिळ.
इकडं दाखवा त्यांना, असंच काम
पिळ मार. थोडं फुगवा असं.
विचारा बरं, असंच काम.
जुडा जोड इथं म्हणते.
जुडा जुडा कसला जुडा म्हणते ती बघ की.
उचडा.
हम्म.
उचडा.
विचारा तर कस.
विचार की मग तू.
विचार.
कसं करू म्हणा, हेअरस्टाईल कशी करू म्हणा? असं.
पुरे केस मागे करून जुडा बनव.
उचडा उचडाच.
बिनी गा.
जुडा त्याला म्हणते.
पुरे केस, पूर्ण केस मागे घे म्हणा असे.
सगळे केस. हा, बिन भांग भांग नसू नको.
भांग नाही, डायरेक्ट सगळी मागे अशी.
हा. हम्म. इकडे आण बघू, मी करते मी करते. हा, इकडे आण की. बघू हा. जुडा म्हणल्यावरती बुचडाच म्हणते बाई. आणि ती क्लच आहे काळा आणला नाही ना क्लच. असा वर नुसता असं करून असं टांगायला येतो ते. आणि धरून ती केस अशी वर टांगा इकडची इकडची केस. हिरवा क्लच कुठं आणि इकडे मी टाकते इकडं. इकडे खाली बस. हिरवा क्लच बघू इकडे वा. तुमच्यापाशी पण माझ्यापाशी. बघू हा क्लच.
खूप छान.
असंच का?
मागचा दिसतो. क्लच लावले का तसं दिसतंय मला. जुडा म्हणलं तर बुचडा बांध म्हणते वाटतं.
बुचडा का म्हणा?
लाईव्ह यायचं तर मी तुम्हाला खूप सपोर्ट करेन आणि करत राहीन. जुडा बनवा जुडा.
जुडा बुचडा, थांबा जरा.
बुचडाच बाई मग.
जुडा म्हणजे काय? बुचडा काय?
बुचडा.
जो बुचडा म्हणतात त्याला बुचडा काय?
थांब थांब, मी बांधते, बस खाली.
सर बाजू.
अगं बुचडाच बाय ग.
मग तीच कितीच करायला.
बिना भांगाचं, भांग पाडू नको, बिना भांगाचंच कर. भांग पाडू नको बाळा, सांगतेस ना, बिना भांगाचंच घे. फोडून बुचडा बांधते की मी आणि इकडे.
मग काही तसलं नको.
ते क्लच मी टाकते बरोबर होय.
काय?
बघा जुडा. ती शिंगडी आत घाल की, शिंगडी बिंगडी.
विचारा असंच का म्हणते. नो.
नाव म्हणते काय बाबा.
तेरे नाम.
रोहित भैया म्हणतो नो तेरे नाम.
म्हणते ना.
म्हणजे काय हो पप्पा?
तेरे नाम पिक्चरचं नाव. तेरे नाम हमने किया है जीवन अपना सारा सनम.
रोहित भाईला तर बोल की. हाय ती म्हण की त्याला. जेवण केलं का म्हणावं, कसं आहे विचार की.
ओ जीवन अपना सारा सनम, प्यार बहुत करते हैं तुमसे, इश्क है तू
बोल की. रोहित भाया काय करला म्हणून.
हे काय इंस्टाग्रामला आहे?
हमारा सनम, ओ इश्क है तू हमारा सनम.
बोल की म्हणे.
बोल की मग.
बोल की म्हणते रोहित भैया, बोल की.
कसा आहे तू, काय विचार की.
काय करतोय म्हणा, जेवला का म्हणून विचार रोहित भैयाला.
तू काय करला म्हणा. तू काय करला विचार की.
तू काय करायला?
येतोय बघ.
जेवला?
जेवण केलं का?
बरं आहे का मला?
झालं की आत्ता म्हणते.
काय केलं?
तब्येत बरी आहे का?
चिकनचा बेत होता म्हणून.
हो.
हो, ए अक्का.
कशाला सांगितलं इकडं?
चिकन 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 आहे की.
तू काय करायला?
टनटन टनटन वाजायला या.
मटन शिजल टन.
शिजलं.
मटन खाल्ला, चिकन चिकन.
आहे.
काय नाही बसलोय असं म्हणते रोहितांना.
अण्णा.
रोहितांना. बोला मित्रांनो, 22-23 मिनिटं झाले आहेत, आपण गप्पा मारतोय. अजून कोण कोण आहे, कुठल्या कुठल्या गावातून आहे ते पण सांगा. काय म्हणता हो म्हणते, काय सुद्धा म्हणत नाही बघ, निवांत आहे. कधी यायचा गावाकडं? आता गणरी गौरी गणपती श्रावण महिना लागते आता, आहे का नाही गावाकडं? नाही येणार आता लवकर. बर बाबा, येऊ नको, वर्दी घेऊनच ये. <laughs> हा, अंगावर ड्रेस चढवून मग इथं जायला, त्याशिवाय गावाला तोंड दाखवू नको. <laughs>
गावाचं तोंड बघून होतो बघ.
मग काय तर, कर कर मेहनत कर, अभ्यास कर.
इकडं तू इकडं बघायला, तिकडे चालेल. नाही.
नाही येणार आता लवकर.
येऊ नको बाबा. राहा. काय दाद्या दाद्या.
कुठे?
या. संडास बाथरूम.
लाले हो. हं?
संडास बाथरूम कुठं
करणार.
घरला गेले.
काय आहो?
हो, इंस्टावर या आता लाईव्हला. बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके. मी इकडे कट करतो, डिलीट करतो, इंस्टावर येतो आता.
मग तुम्ही कशावर गेला?
इंस्टावर ये, इंस्टावर. हां, आता कट करतो इथे मी. तर मित्रांनो, चलो गुड बाय, मिलेंगे, फिर मिलेंगे नए एक एपिसोड के साथ. Good night, okay, thank you.
आहो.